तुम्ही जर खाद्यप्रेमी आहात तर ही बातमी तुमच्यासाठी. महाराष्ट्राला एक वेगळी खाद्य संस्कृती आहे, पण नुकताच महाराष्ट्र शासन असा निर्णय घेतोय की महाराष्ट्राचा स्टेट फूड हा वडापाव नसून चिकन ट्रिपल राईस होणार आहे. ऐकून धक्का बसला ना? तर हेच जाणून घेण्यासाठी आज आपण आलो आहोत बदलापूर येथील महाराजा चाय येथे. नमस्कार, मी सानिका, ठळक वार्तामध्ये तुमचं स्वागत आहे. काही फूड लवर्स आहेत, तर चला आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया.
महाराष्ट्रामध्ये बघितलं तर मोस्ट ऑफ the लोक तरी पहिला प्रिफरन्स असतो वडापाव, त्यानंतर आपली मिसळ आहे, त्यानंतर कांदा भजी आहे, मोदक पण खातात लोक आवडीने, किंवा आता भास्करचा पुरणपोळी आहे.
बरोबर.
आपले महाराष्ट्रीयन पदार्थ सोडून जर आपण चिकन ट्रिपल राईसच्या मागे जाणार असेल तर गव्हर्नमेंटने कुठल्या हिशोबाने हा डिसिजन घेतला तो त्यांना माहिती आहे, कारण त्यांनी सर्वे केला नसेल. सर्वे केला असता तर असा चुकीचा डिसिजन घेतला नसता.
मुंबईचा वडापाव खूप फेमस आहे आणि मला आवडतो. म्हणजे थोडं नाश्ता लाईटली करायचं असलं की वडापाव बेस्ट.
राईट. म्हणजे जर तो शासनाने जर स्टेट डिश म्हणून घोषित केला तर तुमचं पण त्याला नकारच असावा.
हो हो.
वडापावचं आणि आपल्या युथचं एक वेगळंच कनेक्शन आहे, तर आपण काही आपल्या युथ आहेत त्यांना विचारूयात.
शेजवान ट्रिपल राईस म्हटलं तर महाराष्ट्राचा काही संबंधच नाही. वडापाव म्हटलं तर पहिलं प्रेम आहे वडापाव महाराष्ट्राचा. महाराष्ट्रापासून तर वडापावाला ओळखतात. मुंबईचा वडापाव, नाशिकची मिसळ, जसं काही ते आपले ऑथेंटिक स्ट्रीट फूड आहे असं बोलू शकतो आपण. मग कसं याचा काही संबंधच नाही चिकन ट्रिपल राईसचा. That's आणि कसं भारत म्हटलं तर व्हेजिटेरियनच जास्त आहे, त्याच्यामुळे आपलं वडापाव तर फर्स्ट लव आहे. That's why.
आपण एक रॅपिड फायर करूयात की वडापाव की चिकन ट्रिपल राईस, तर मग त्याच्यामध्ये आपण लोकांना विचारूयात. ओके, काय मॅडम, तुम्हाला काय वाटतं?
वडापाव.
तुम्हाला काय वाटतं, वडापाव की चिकन? वडापाव. तुम्हाला? वडापाव. आता जर आपल्या गव्हर्नमेंटनी असा जर फ्युचरमध्ये डिसिजन घेतला की महाराष्ट्राची स्टेट डिश ही वडापाव नसून चिकन ट्रिपल राईस होईल, तर ह्याच्यावरती तुमचं काय मत आहे सर?
तर पण व्हेजिटेरियन पण येतात आपल्या इथे कस्टमर आणि नॉन व्हेजिटेरियन पण येतात. तर नॉन व्हेजिटेरियनवाल्यांना जे आहे ते रेग्युलर आहेत आपल्या इथे, तर ते वडापाव, त्याच्यानंतर अ, डोसामध्ये झालं तर मेंदूवडा, इडली वगैरे जास्त व्हेजिटेरियनमध्ये हे आपल्या इथे होतो.
बरोबर.
तर कसं वे नॉन व्हेजिटेरियन जे येतात, नॉन व्हेजिटेरियन तर ऑलरेडी म्हणजे आजूबाजू पण हॉटेल्स आहेत, तर अ, त्याच्यामध्ये कसं नॉन व्हेजिटेरियन आपल्या इथे मला एवढं वाटत नाही की नॉन व्हेजिटेरियन आपल्या इथे एवढं हे होईल म्हणजे.
बरोबर. मला वडापाव बद्दल तुम्ही काय सांगाल?
मॅम, कसं वडापाव तर आपल्या इथे मुंबईला म्हणजे जास्त लोक बघायला गेले तर आपल्या इथे वडापाव लोक जास्त खातात. तर वडापावची सेल पण माझ्या हिशोबाने वडापावची सेल आमच्या म्हणजे हॉटेलमध्ये जास्त आहे वडापावची सेल.
बरोबर.
हां, नॉनव्हेजमध्ये कसं नॉन व्हेजिटेरियन कस्टमर कमी येतात, तर वडापाव जे आहे ते पुढेपर्यंत चालेल असं मला वाटतं.
राईट.